अभिनेते Upendra Limaye हे मराठीच नाही तर बॉलिवूडमधील देखील एक लोकप्रिय अभिनेते बनलेत. आपल्या उत्तम अभिनयासाठी ते नेहमीच प्रसिद्ध राहिलेत. पण उपेंद्र यांचं कुटुंब लाइमलाईटपासून नेहमीच दूर राहतं. तर त्यांची दोन्ही मुलं सुद्धा लाइमलाईटपासून अंतर ठेवणंच पसंत करतात. उपेंद्र यांना दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. भैरवी लिमये असं त्यांच्या मुलीचं नाव. तर मागच्याच वर्षी भैरवीचं लग्न देखील झालंय. सोहम शिंदे याच्याशी तिनं विवाह केला. आपल्या लाडक्या लेकीला नवरी रूपात पाहून उपेंद्र लिमयेंना अश्रूही अनावर झाले होते.
कुठे गेली? हा,
आहा, <laughs> क्या बात है! Wow, very nice. खूप छान, खूप छान. बाकी बसली नाही तुम्ही?
कुठेतरी काळा लावून टाक.
काळ.
लावलं लावलं.
Very nice.
माझा ॲटम नसेल.
खूप छान, खूप गोड दिसतंय. श्वेता, very nice.
सुंदर सुंदर, खूप छान.
तर त्यांचा मुलगा आहे वेद लिमये. वेद देखील सिनेविश्वात नाही तर तो त्याचं शिक्षण पूर्ण करतोय. याशिवाय त्यांची पत्नी स्वाती लिमये या देखील सिनेविश्वात नाहीयेत. स्वाती पेशानं एक डॉक्टर आहेत. तर स्वाती यांचं स्वतःचं क्लिनिकसुद्धा आहे. तर हे गोड कुटुंब होतं अभिनेते Upendra Limaye यांचं. उपेंद्र यांनी आजवर बऱ्याच चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलंय, पण त्यांच्या कुटुंबाचे फारच मोजके फोटोज आणि व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतात. मागच्या वर्षीचा बॉलिवूडचा सुपरहिट सिनेमा ॲनिमलमध्येही त्यांनी काम केलं होतं. तर नुकताच आलेला जुनं फर्निचर या चित्रपटात देखील त्यांनी महत्त्वाची भूमिका साकारली आहे.
अशा कार्यक्रमांमध्ये म्हणालेलो आहे की बॉलिवूडनी हॉलिवूडची नक्कल करायची गरज नाही आणि प्रादेशिक चित्रपटांनी बॉलिवूडची नक्कल करायची गरज नाही. आपल्या प्रादेशिक चित्रपटांचं मराठी चित्रपटांपुरतं बोलायचं झालं तर आपले विषय आणि आपला कंटेंट हा आपला हिरो आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. आणि त्या कंटेंट ओरिएंटेड जर आपण काही काम केलं तर ते प्रेक्षकांना आवडेल आणि आपण ती आपली ओरिजिनॅलिटी जपावी. आणि असा एक अत्यंत खणखणीत पुन्हा एकदा आणीबाणी या नावाचा मातीतला मराठी चित्रपट करायची संधी मिळाली.
तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.